अंगणवाडी सेविकावपर्यवेक्षकांसाठीसरकारकडून आली मोठी आनंदाची बातमी. अंगणवाडी सेविकांसाठी मंत्री आदिती तटकरे कडून महत्त्वाची मोठी घोषणा. होळीच्या दिवशी खुशखबर, मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. 13 मार्च अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकावपर्यवेक्षिकांना 50 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना प्रति अर्ज 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांना प्रति अर्ज 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. यासाठी 31 कोटी निधीची तरतूद करण्यात आली असून निधी वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत दिली. विधानसभा सदस्य रोहित पवार आणि वरुण देसाई यांनी यासंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिकांना यांनी पात्र उमेदवारांचे अर्ज भरले होते. त्या प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी 31.33 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला आहे. या भत्त्याच्या वितरणाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. लवकरच अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिकांना लाभ मिळेल, असे मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत माहिती दिली आहे.